सुस्वागतम, सुस्वागतम. नमस्कार, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी वर्ग सातवी शिकते. आजच्या कार्यक्रमामध्ये मी सर्वांचे स्वागत करते, स्वागत करते.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. नमस्कार, मी स्वाती जीवन राठोड. मी वर्गात सातवी शिकते. आजच्या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत, स्वागत, स्वागत.
मित्रांनो, आजच्या या कार्यक्रमामध्ये अध्यक्ष म्हणून मी सादर आमंत्रित करते खजिने सर यांना. खजिने सरांना मी विनंती करते की त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हावे.
मित्रांनो, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून मी सादर आमंत्रित करते करीम सरांना. मी करीम सरांना विनंती करते की त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हावे.
आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांचं स्वागत बॅचेस लावून स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते ममता राठोड.
आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांचा बॅचेस लावून व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते कार्तिक.
प्रमुख पाहुण्यांना आणि अध्यक्षांना मी सादर आमंत्रित करते की त्यांनी प्रतिमेचं पूजन करावं.
फोटो काढू नाही तिघं थांबू.